भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर भाऊ मुनगंटीवार आपल्यासोबत आहेत. ते सातव्यांदा विजयाच्या मार्गावर आहे आणि राज्यात सुद्धा महायुतीला मोठं यश मिळत आहे. सुधीर भाऊ, काय सांगाल, सातव्यांदा तुम्ही विजयाच्या मार्गावर आहेत आणि सोबतच महायुतीला मोठं यश मिळताना दिसत आहे राज्यामध्ये.
नाही, महायुतीचं यश हे महाराष्ट्राचं यश आहे, जनतेचं यश आहे, शिवभक्तांचं यश आहे आणि मलाही आनंद आहे. मी सातव्यांदा विजयी होतो आहे. जनतेने जातपात धर्म न पाहता माझ्या पाठीशी आपला मतरूपी आशीर्वाद उभा केला तर निश्चितपणे मी आनंदी आहे, कारण विदर्भात हा मान मला सातव्यांदा प्राप्त होतो आहे आणि मी विदर्भातला एकमात्र असा आमदार आहे जो सातव्यांदा निवडून येतो आहे आणि म्हणून त्याचा आनंदही आहे आणि जबाबदारीची जाणीव आहे की खूप जास्त काम मला करावं लागेल. मीही मेहनत घेईल, कष्ट करेन, पण मतदारसंघ असेल, जिल्हा असेल की विदर्भ असेल किंवा महाराष्ट्र असू द्या, जे जे योगदान मला उत्तम पद्धतीने देता येईल, एक शिवभक्त म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याच्या आमच्या माहितीच्या संकल्पामध्ये मी माझा छोटासा का होईना वाटा निश्चितपणे उचलेन आणि त्या दृष्टीने मी काम करेल हा विश्वास आहे. आणि जनतेला मी धन्यवाद देतो, कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो, महायुतीच्या नेत्यांना धन्यवाद देतो, माझ्या कुटुंबालाही धन्यवाद देतो, त्यांनी प्रचंड मेहनत केली आणि जनहितासाठी मी जीव ओतून काम.
महायुतीला मोठं यश मिळत आहे, विरोधक त्या ठिकाणी याच्यावर संशय घेत आहेत. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की हा जो विजय आहे हा जनतेने दिलेला विजय नाही असं ते बोलतात.
नाही, हा जनतेने दिला नाही असं म्हणून मतदारांचा त्यांनी खरंच अवमान करू नये. कधी म्हणतात मतदार विकाऊ आहे, अरे विकाऊ तुम्ही आहे. तुम्ही 2019 मध्ये जनतेने महायुतीचं सरकार दिलं, तुम्ही खुर्चीसाठी विकले गेले. असं म्हणतात खुर्चीला दिमक लागला तर खुर्ची नष्ट होते, पण खुर्चीची इच्छा असणाऱ्या मेंदूला दिमक लागला तर राज्य नष्ट होते. आणि हे आपण बघितलं. मला असं वाटतं की आत्मचिंतन करावं असं वाटतच नाही. दुर्योधन दुःशासन सुद्धा पराभूत झाल्यानंतर कारणच शोधत होती की भगवान कृष्ण त्यांच्यासोबत होते म्हणून जिंकले. अरे तुमची नियत खराब होती. जेव्हा तुमची नियत खराब असते तेव्हा विजय तुमच्या जवळ येत नाही. आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर तुमचा एवढा अहंकार वाढला, इसको जेल में डाल देंगे, उसको जेल में डाल देंगे, असं वाटायचं की महाविकास आघाडीमध्ये एकच विभागाने एकच खातं असणार आहे, जेल खातं. मला वाटतं की अहंकार हा टिकाऊ नसतो.
आता तुम्ही तुमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक विकासाची कामे केलेली आहेत, पुढे काय आता प्रामुख्याने कुठलं काम तुम्हाला वाटतं की आता केलं पाहिजे?
नाही, काही उद्योग आहे, शेतीशी संबंधित उद्योग आहे. कालच मी गडकरी साहेबांसोबत त्या कृषी एक्झिबिशनचे काही लोक भेटलेत, तेव्हा मी त्यांना सह्याद्रीच्या माध्यमातून जसं नाशिकमध्ये काम होतं, मी काल दुग्ध व्यवस्थेसाठी नागपूरमध्ये काल अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. तर मला असं वाटतं की वनावर आधारित उद्योग असेल, कृषीवर आधारित उद्योग असेल, खनिज संपदेवर आधारित उद्योग असेल, या दृष्टीने या मतदारसंघात मला काम करायचं आहे. शिक्षण क्षेत्र, आरोग्य आहे, यावर काम करायचं आहे. मी मिशन जय किसान पुढे न्यायचं आहे. आता मी व्यवस्थित टाइमटेबल करतोय आणि त्या टाइमटेबलनुसार माझ्या मतदारसंघाचं खूप जास्त काळजी घेईल.
भाजपला मोठं यश आहे, याच्यामुळे मुख्यमंत्री होणार भाजपचा चेहरा असणार आहे. तुम्ही म्हणता की ठीक आहे, पक्षश्रेष्ठी हा निर्णय करेल, पण तुम्हाला काय वाटतं कोण चेहरा असेल?
माझ्या पक्षात हा अधिकार मला दिला नाही आहे. कोण चेहरा असेल, कोण मुख्यमंत्री असेल, हा अधिकार मला नाही आहे. हा अधिकार विश्वगौरव, देशगौरव नरेंद्र मोदीजी व आमचे, ज्यांना आम्ही राजकारणामध्ये चाणक्य मानतो असे आमचे अमितभाई हे त्यांच्या सर्व इतर पार्लमेंटरी बोर्डच्या सहकाऱ्यांशी चर्चा करून निर्णय करतात. आमच्या पक्षामध्ये स्वतःच्या इच्छा आकांक्षा व्यक्त करण्याचा विषयच कदापिही नसतो. आमच्या पक्षामध्ये जो पक्ष सांगतो ते ऐकायचं असतं.
विकास राजूरकर, चंद्रपूर, Mumbai Tak.